श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उन्हाची पावसाची तमा न बाळगता लाखो भाविकांच्या मनात एकच ध्येय ठेवून ते वारी करत असतात. ते ध्येय म्हणजे काय, तर फक्त पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन. पंढरपुराला खूप अशी अलोट गर्दी असते. तिथं गेल्यावर सर्वांनाच पांडुरंगाचं दर्शन मिळतं असं नाही. काही वारकरी पांडुरंगाच्या कळसाचं दर्शन घेऊन हे वापस म्हणजे परतीचा प्रवास करत असतात. आपल्या घरादारांचा विचार न करता भगवंताचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक व्यक्ती पंढरपूरला वारीसाठी जात असतो. पांडुरंग हे रुक्मिणीच्या शोधात तिथे आले म्हणजे पंढरपूरला आले होते. नंतर भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी सुद्धा पांडुरंग हे पंढरपूरला विटेवर उभा आहेत. अफाट तेज एवढं प्रकाशाच्या रूपात भगवंत पुंडलिकाला भेटायला आले होते. त्यावेळी भक्त पुंडलिकांनी सांगितले की देवा, मी माझ्या आई वडिलांची सेवा करत आहे, त्यामुळे तू थोडं थांब. नंतर पुंडलिकाने एक वीट भिरकावली आणि सांगितलं, देवा, ह्या विटेवर तू उभा राहा. असं म्हणतात की युगे 28 विटेवरी उभा. भक्ताला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी देव कितीतरी युग त्या विटेवर उभा आहे. परंतु ह्याच्यामध्ये सुद्धा भगवंताचं नियोजन असतं. भक्त पुंडलिकाला वाटलं की देवांनी पृथ्वीवर का राहावं, तर गोरगरिबांना त्यांच्या भक्तांना दर्शन मिळण्यासाठी देवानं ह्या विटेवर युगानुयुग उभं राहावं, म्हणून ती पुंडलिकांची एक नियोजनच असावं असं सांगितलं जातं. कारण देवाला विटेवर उभं ठेवून पुंडलिकांना आपला जीव सोडला होता, म्हणून देव आजही पुंडलिकाच्या भेटीसाठी त्या विटेवर उभा आहे. असं प्रेम, भगवंताचं प्रेम आपल्या भक्तावर एवढं आहे. परंतु प्रश्न असा पडतो की पुंडलिकानं वीटच का भिरकावली, दुसरी कोणती वस्तू नव्हती का पुंडलिकाकडं? तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पुंडलिकानं वीटच का देवाला उभा राहण्यासाठी दिली. तर पद्मपुराणात असे सांगितलं आहे की उदरासूर नावाचा एक राक्षस होता. त्यांना इंद्रपद प्राप्त करण्यासाठी त्यांनी घोर तपस्या केली. नंतर इंद्राला काळजी वाटू लागली की जर या राक्षसांची तपस्या पूर्ण झाली तर माझं इंद्रपद जाईल, म्हणून इंद्राने आपल्या सेवकाला त्या उदरासूर नावाचा वध करण्यासाठी पाठवलं. ज्यावेळी तो सेवक राक्षसाचा वध करण्यासाठी गेला त्यावेळी उदरासूर राक्षस तपस्या करत होता. तरी पण इंद्राच्या सेवकानं त्या दैत्याचं वध केला आणि त्या दैत्याची तीन शिरं उडवली. त्यावेळी त्याची तीनही शिरं जमिनीवर पडली आणि जोरजोरानं हसू लागली. मग इंद्रदेव तिथे आला आणि त्या राक्षसाला हसण्याचं कारण विचारलं. त्यावेळेस त्या राक्षसाची शिरं बोलू लागली की इंद्रा, तू मला मारलं, परंतु मी तपस्या करत होतो, त्यामुळं तुला त्याचा तर शाप लागणारच आहे. त्याचबरोबर मला तीन शिरं आहेत, त्यामुळं तुला ब्रह्महत्येचं सुद्धा शाप हा लागत आहे. तर इंद्रदेवा, मी तुला असा शाप देतो की तू वीट बनून लोहदंड क्षेत्रात पडून राहशील. त्यावेळी इंद्र हा वीट बनून लोहदंड क्षेत्रात पडला, म्हणजे त्या क्षेत्रालाच आज सूर्यतीर्थक्षेत्र असेही म्हणतात. हे क्षेत्र पंढरपुरात पुंडलिकाचं मंदिर आहे ना, त्याच्या मागच्या बाजूला आहे. त्यालाच लोहदंड तीर्थ म्हणजे सूर्यतीर्थ असंही म्हणतात. आणि ही वीट ज्या ठिकाणी पडली त्याच ठिकाणी पुंडलिकाचं घर होतं आणि पुंडलिकाला भेटण्यासाठी भगवंत त्यावेळेस तिथे आले होते आणि त्यामुळंच त्या पुंडलिकाने ती शापित वीट भगवंताला उभं राहण्यासाठी भिरकावली असं सांगितलं जातं. भगवंताला ती वीट दिली म्हणजेच भगवंत त्या विठेवर आजही उभे आहेत, म्हणूनच भगवंताला विठ्ठल असं नाव पडलं असं सांगितलं जातं. विठेवरून विठ्ठल, त्यामागचा असा इतिहास सांगितला जातो. प्रत्येक गोष्टीचं नियोजन हे आधीच ठरलेलं असतं, त्यामुळं आपण त्याच्यात कुठलाही बदल करू शकत नाही. आपल्या आयुष्यात जे काही चांगल्या किंवा वाईट गोष्टी घडतात ते नियोजनानुसारच घडत असतात, त्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये वाईट असं वाटून घेऊ नका. कारण प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा 14 वर्ष वनवास हा सहन करावा लागला होता आणि तुम्ही आम्ही तर कोण साधी माणसं आहेत, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही भगवंताच्या नियोजनानुसारच घडत असते हे तुम्ही लक्षात ठेवा. आपलं काम फक्त आहे की आपण भगवंताचं नाम जप करत आपण मोक्षाच्या मार्गानं निघणं, एवढंच आपलं काम आहे. आणि जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचं वाईट वाटत असेल किंवा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी झाली नसेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण भगवंताचं त्याच्या मागं खूप असं नियोजन म्हणजे तुमच्यासाठी चांगलं असतं, ते तुम्हाला वेळ आल्यावर नक्कीच कळेल. म्हणून आपल्या आयुष्यात जे काय होतं, चांगलं होतं किंवा वाईट होतं, ते भगवंताच्या नियोजनानुसारच घडत असतं हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही भगवंतावर नितांत विश्वास ठेवा आणि एकदा तरी पंढरपूरला जा. आपल्या आराध्य देवतेचं तुम्ही नामस्मरण नक्कीच करा. मग तुमचं ते आराध्य दैवत कुठलंही का असाना, परंतु तुम्ही त्यांचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा आणि एकदा तरी पंढरपूरला जा आणि भगवंताचं विठ्ठलाचं दर्शन तुम्ही नक्कीच घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.